Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
धानोरा रोहिणी येथील महसूल अधिकारी यांची बदलीसाठी समस्त ग्रामवासी यांनी 22/5/25 रोजी केलेल्या तक्रारींचे निराकरण न केल्यास धानोरा ग्रामवासियांनी आमरण उपोषणाचा इशारा. धानोरा रोहिणी येथील महसूल अधिकारी यांची बदलीसाठी धानोरा ग्रामस्थांनी दिनांक 22/5/25 रोजी केलेल्या तक्रारीचे निराकरण न केल्याबद्दल धानोरा ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी यांना दिले निवेदन. धानोरा रोहिणी येथील महसूल अधिकारी शिवानी सतोहकर मॅडम धानोरा तालुका राळेगाव येथे महसूल अधिकारी म्हणून कार्यरत आहे. त्यांचे अधिस्थ फक्त धानोरा हेच एकमेव गाव असून येथे सरकारी तलाठी कार्यालय असून सुद्धा धानोरा येथे एकही दिवस येत नाही. तसेच ऑगस्ट 15, जानेवारी 26 या दिवशी सुद्धा संबंधित साज कार्यालयात येत नाही. गावातील लोकांचा सातबारा तसेच आठ तसेच निराधार लोकांना शिक्षणासाठी मुलांना उत्पन्नाचे अहवाल सुद्धा वेळेवर मिळत नाही. अशा प्रकारची तक्रार आहे. तशी तक्रार 22/5/25वा दिली होती, परंतु त्या तक्रारींचे निराकरण झाले नाही. सध्या सायबर 8 शेतकरी कर्ज व शैक्षणिक कामासाठी नेहमी काम पाडून जनतेला राळेगाव वरून जाणे येणे त्रास सहन करावा लागत आहे. तरी आमच्या तक्रारींचे निराकरण करून त्यांची बदली करावी ही विनंती. तसेच या तक्रारींचे निराकरण न धानोरा गावातील ग्रामस्थ 1 जुलै 2025 रोजी आमरण उपोषणाला बसू असे समस्त धानोरा ग्रामवासियांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले आहे. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.